नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या Mi Kokani Darshan या यूट्यूब चॅनलवरती. तर Mi Kokani Darshan घडवणार तुम्हाला Kokan Darshan. चला तर मित्रांनो, आपण आता चाललो आहोत रत्नागिरीमध्ये. आपल्याला भजनं आज खूप आहे, आज Mahashivratri आहे आणि त्यानिमित्ताने आपण भजनं करण्यासाठी निघालो आहोत. आता दुपार झाले, तर मित्रसुद्धा आहे माझ्यासोबत. आता आपण इथून जाकादीप जाणार आहोत आणि जाकादी इथून सगळे एकत्र येऊन मग आम्ही भजनाला जाणार आहोत. पहिलं भजन आमचं आहे रत्नागिरीतील एक जागृत असं देवस्थान, तुम्हाला माहीतच असेल की भैरी देवस्थान, कालभैरव देवस्थान जे मंदिर आहे, Kalbhairav mandir Ratnagiri तलं, त्या ठिकाणी आपण मन भजन करण्यासाठी आपण आता चाललो आहोत. चला तर मग तुम्हाला सुद्धा आजचा हा प्रवास दाखवतो. तुम्ही पण शेवटपर्यंत आजच्या ब्लॉगमध्ये राहा आणि पूर्ण भजनाचा आनंद घ्या, मजा बघा आजच्या दिवसाची. तर आम्ही आता आलो आहोत रत्नागिरीमध्ये. आता जाऊया मस्त की मंदिरामध्ये, आपल्याला उशीर पण झाला आहे. तर आपण आता आलो आहोत, बघू शकता मंदिराजवळ. गाड्या पण इकडे खूप लावलेल्या आहेत बाहेर आणि सगळे चालत जात आहेत. इकडे पाठी आपली गँग आहे सगळी. आणि भाई जरा पकडा हा माऊली, आपला मित्र भेटला इथे, पाहू शकता. दोन मिनिटं थांबा. इथे मित्र भेटला होता, हाय कर हाय कर, चला चल. हा हा, मंदिरामधून आपण इंटर करणार आता. उशीर झाला, डायरेक्ट बारीला सुरुवातच करूया. नंतर आपण मंदिराचं दाखवतो तुम्हाला आतमध्ये सगळं. गर्दी आतमध्ये खूप दिसते, दाखवतो तुम्हाला.
भैरी बुवावरती मी एक गजर लिहिण्याचा प्रयत्न केला आहे, तर तो गजर सुनील बुवा आज गाणार आहेत. तर तो गजर पूर्णपणे मी व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही व्लॉगमध्ये, तर पूर्ण त्याची व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच येईल. एक छोटीशी झलक म्हणून फक्त व्लॉगमध्ये दाखवतो.
आता आपण भजनाला सुरुवात करूया. सगळेजण आलेले आहेत.
भैरी बुवाच्या भैरी बुवाच्या भैरी बुवाच्या नामात तल्लीन होऊन नाचूया, हाती घेऊन टाळन मुखान गजर गाऊया, हाती घेऊन टाळन मुखान गजर गाऊया, नाम घेऊया मुखे गाऊया गजर गाऊया, नाम घेऊया मुखे गाऊया गजर गाऊया, नाम घेऊया मुखे गाऊया गजर गाऊया. भैरी बुवाच्या भैरी बुवाच्या भैरी बुवाच्या नामात तल्लीन होऊन नाचूया, हाती घेऊन टाळन मुखान गजर गाऊया, हाती घेऊन टाळन मुखान गजर गाऊया, नाम घेऊया.
या मुखे गाऊया गजर गाऊया, नाम घेऊया मुखे गाऊया गजर गाऊया.
आता आमचं भजन वगैरे झालंय मस्त की आता दर्शन घेऊया आता आतमध्ये जाऊन.
अरे खाली बघ,
चला रे, आम्ही आता दर्शन घेऊन आलो आहोत खाली. सुंदर असं मंदिर आहे. आतमध्ये पूर्णपणे शूटिंग करायला नाही मिळाले कारण आतमध्ये मंदिरामध्ये अलाउड नाही आहे शूटिंग करणं. आता भजन झालंय ना, आम्ही इथे नाश्ता करायला आलोय. सगळेजण आहेत. मस्तपैकी साबुदाण्याची खिचडी आहे, तर तुम्ही सुद्धा या नाश्ता करायला. या ठिकाणी आम्ही आम्हाला नाश्ता करण्यासाठी आलो होतं आणि तिथे मी बघितलं तर पेंटिंग बघा काय सुंदर पेंटिंग केले भैरी देवाची, तुम्हाला दिसत असेल. त्यामध्ये त्यांनी सुताने सुताने ही पेंटिंग विणले. म्हणजे बघा कोण आहे, ओमकार भातडे, आर्ट ओमकार भातडे. वा, अतिशय सुंदर अशी कलाकारी पाहायला मिळते आपल्याला इथे. सुंदर पेंटिंग आहे, जबरदस्त. तर आमचे आता भजन वगैरे झालेलं आहे, आम्ही निघालेलो आहे इथून. आता कीर्तन चालू झालं आहे, चला तर मग जाऊया. जाकादेवीमध्ये दुसरी बारी आहे आपली.
तर मित्रांनो, आम्ही आता आलो जाकादेवीमध्ये आणि या ठिकाणी पाहू शकता तुम्ही सुंदर मंदिर आपल्याला पाहायला मिळतंय. तर या मंदिरामध्ये तुम्ही सुद्धा आला आहेत का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आम्ही या ठिकाणी आता भजन करून मग जाणार आहोत सैतवड्यामध्ये. तर जाकादेवीमधून आम्ही आता सैतवड्यामध्ये आलो आहोत. तिथं प्रथमतः आम्ही दर्शन घेऊया. तर तुम्ही सुद्धा दर्शन घ्या. सुंदर असं मंदिर आणि शंकराची पिंडी वगैरे पाहायला मिळते. तर त्या ठिकाणी आरती आता चालू होत आहेत. आरती झाल्याच्या नंतर आपण भजनाला बसणार आहोत. तर या ठिकाणी आमचं आता भजन झालं आहे आणि आता आम्ही घरी जाण्यासाठी निघणार आहोत.
चला तर मित्रांनो, आम्ही आता निघालोय मस्तपैकी, भजन करून झालेले आहेत आणि आता रात्रीचे वाजलेत, किती वाजलेत? साडे दहा. तर आजचा Vlog तुम्ही बघितला असेलच, मी नंतर संपवेन तो. अजून आपल्याला नाटक बघायला जायचंय इथून गेल्यावरती. गणपती बाप्पा मंगळमूर्ती उंदीर मामा की. आपण आता आलो जगदीश माऊलींच्या घरी. तर आता आपल्याला ते जेवायला वगैरे देणार आहेत मस्त की. इथे फिश टँक आहे, फिश टँकमध्ये मासेच असणार, बाकी काय नाही. हा मासा आपल्याकडे रागात बघतोय बघा.
खुन्नस देतोय खुन्नस. थांब रे, तुला आणतो आमच्या खाड्यातनं तांबूशी. तर मित्रांनो, आम्ही आता निघालो आहोत घरी जाण्यासाठी. म्हणजे घरी जायचं नाही, आम्ही नाटक बघून घरी जाणार आहोत. तर मस्तपैकी आम्ही जेवलेलो वगैरे आणि आता निघालो आहोत. चला तर डायरेक्ट जाऊयात नाटक बघायला.
तर मित्रांनो, कालचा Vlog आपण आज एंड करत आहोत, कारण का तर काल घरी यायला उशीर झाला. आम्ही डायरेक्ट तिकडून आलो, भजन करून आलो. खरं तर तीन भजनं होती, खूप उशीर झाला होता ऑलरेडी. आणि त्यानंतर मग आम्ही नाटक बघायला गेलो, तर नाटक अर्धवट आम्ही बघितलेलं आणि मग आम्ही घरी आलो. घरी आल्याच्या नंतर मग रात्री खूप लेट झाल्यामुळे खूप झोप पण आली होती, त्यामुळे Vlog एंड करू शकलो नाही. म्हणून कालचा Vlog आपण आज एंड करत आहोत. तर असेच नवनवीन Vlog व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही Mi Kokani Darshan या आपल्या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. तर मी Kokani Darshan घडवणार तुम्हाला Kokan Darshan. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.